नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाले येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि घोटचा छोटा सर्जा ए वन जोडी आपलं पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला आतुरता लागली आहे. या जोडीला नक्की किती स्पीड लागेल, थोड्याच वेळात आपलं ही जोडी पळताना दिसेल. नक्की कोणत्या गटात ते मी तुम्हाला सांगतो. तसेच मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा विठ्ठल नाना एक वर्षाने पंचमिंद केसरी सर्जा म्हणजेच वेगाचा शेवट अ, सर्जाच्या गाडीवरती बसणार आहेत. ती सुद्धा गाडी कोणत्या गटात पळेल ही सुद्धा अपडेट देतो. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आपल्याला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसेल. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये सात तास क्रमांक सातवरून मथुर आपला पळताना दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अं, सर्जाचा गट थोड्याच वेळात सांगतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.